मी कालच अ, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला आहे आणि पक् पक्षप्रवेश केल्यानंतर आमचे नेते आदरणीय अंबादादाजी दानवे साहेब यांनी लगेच आमची मातोश्रीवर एक अ, वेगळी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये अ, नगरपालिका आणि जिल्हा परिषद संदर्भात चर्चा केली. तर आज रोजी आमच्याकडे नगरपालिकेला काही उमेदवार आहेत, नगराध्यक्षपदाला देखील काही लोक इच्छुक आहेत. तर उद्या अंबादादा दादा दानवे यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सगळे आमच्याकडे नगराध्यक्षाचे उमेदवार, नगरपालिकेला जे आमच्याकडे उमेदवार आहेत ते उमेदवार एकत्र बसून त्यांच्याशी उद्या चर्चा करून मग युती का स्वतंत्र लढायचं ते उद्या त्यांच्या उपस्थितीमध्ये निर्णय होईल.
कुठे हा बैठक होणार आहे आणि कधी होणार आहे?
अ, दादांचं बोलणं झालंय, आम्ही तर बीडला एक बैठक लावायचं ठरवलंय, परंतु अद्याप अ, त्यांचा वेळ तसा मिळालेला नाही. मग ते जर बीडला येत असले तर एक व्यापक बैठक होईल आणि नाही वेळ मिळाला तर उद्या आम्ही संभाजीनगरला त्यांच्या ऑफिसला जाऊन जिथं कुठं ते आम्हाला बोलवतील त्या ठिकाणी जाऊन आम्ही हे ह्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत.
यापूर्वी तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून काम पाहिले, आता कुठली जिम्मेदारी देण्यासंदर्भात ठरलंय का?
नाही, शिवसेनेमध्ये शिवसैनिक ही सर्वात मोठी जबाबदारी आहे आणि कालच माननीय पक्षप्रमुख अ, उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सांगितलंय की संपूर्ण जिल्ह्यामध्ये अ, तुम्ही लक्ष घालून पक्ष वाढवा.
कसं
त्यामुळं जिल्ह्याची जबाबदारी शिवसैनिक म्हणून माझ्यावर आहे आणि मी सर्व जिल्ह्यामध्ये सर्व ताकदीनिशी पार्टीसोबत काम करणार.
जर स्वतंत्र लढण्याचा निर्णय झाला तर बीडमधल्या नगरपालिकेसंदर्भात किती जागा लढवण्याची तुमची तयारी आहे? कशा पद्धतीने?
नाही, आज तरी आमच्याकडे एक अ, तिशेक नगरसेवक उमेदवाराची यादी आहे आणि नगर नगराध्यक्ष पदाला देखील एक चांगले दोन चेहरे आहेत आमच्याकडे, त्यातला एक चेहरा आम्ही फायनल करू.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.